या ताटाला आता अळणी रस्सा फक्त बाकी आहे, तो पण गरम झाला आहे, तो आता भरायला चालू केला आहे. आजच्या जेवणाला सुरुवात केली आपण. हाता मसाला करून घेतोय नॉनव्हेजच्या जेवणाचा. बाकी शाकाहारी जेवणाची बऱ्यापैकी तयारी झालेली आहे, ते फक्त फोडणी मारायचं आहे. सर, तुम्ही याच्या अगोदर पण आला होतात?
हो, ह्याच्या आधी मी आता माझी तिसरी टर्म आहे, मी इथे आलेलो आहे जेवायला.
Kolhapurमधून इथे येत आहेत?
मी Kolhapurमधून येतो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आता मी आहे शेतामध्ये, वैरणीसाठी आलो होतो. आता कालचा जो पाऊस होता त्यांना बरंचसं म्हणजे पाणी चिखल केलेलं आहे रानामध्ये. या बाजूला सरीमध्ये पाणी दिसत नाही, पण पुढच्या बाजूला, कारण इकडच्या बाजूला थोडासा उतार आहे, घसरत आहे, त्यामुळे जे पाणी साचलं आहे सरीमध्ये ते ही आहे. काल संध्याकाळी म्हणजे रात्रभर पाऊस चालूच होता, आज आत्ता पूर्णपणे उघडलेला आहे पाऊस. तर हे सरीमध्ये सगळीकडं आता हे आतमध्ये बरंचसं पाणी असणार आहे. आता ही आपली बांधाची जी वैरण आहे ती कापायला चालू आहे. आमच्याकडे या जसं सुरुपली मुरगुड वगैरे जाणारा जो रोड आहे तिथलं धरण पाण्याखाली गेलेलं आहे, तिकडनं वाट बंद झालेत. आता वैरण वगैरे कापायची आणि जायचं आहे मार्केटला, त्याच्यानंतर हॉटेल चालू करायचं आहे. ते जे शेत दिसतंय तिथून इथपर्यंत वैरण आणावी लागली का, तर याच्यामध्ये चिखल झाला बराचसा आणि गाडा वगैरे गाडी रुतू शकते, स्लिप होणार म्हणून आता ही इथं आणून भरले. वैरण झालेली आहे का आपण आता निघणार घरी, जेवण वगैरे करून मार्केट आणि हॉटेल. तर मित्रांनो, हॉटेलच्या बाहेर आहे, मार्केट वगैरे काय काय लागते त्याची लिस्ट काढली आणि मी चालू आहे आता मार्केटला. वातावरण क्लिअर आहे. काल पाऊस होता दिवसभर आणि आज पूर्ण उघडलेला आहे. आजच्या जेवणाला सुरुवात केली आपण. हाता मसाला करून घेतोय नॉनव्हेजच्या जेवणाचा. बाकी शाकाहारी जेवणाची बऱ्यापैकी तयारी झालेली आहे, ते फक्त फोडणी मारायचं आहे. नॉनव्हेजच्या जेवणाला सुरुवात करूया. हा आपला मसाला झालेला आहे तयार, आता फोडणी मारायची आहे, जेवणाला सुरुवात करूया. आपल्याकडे यापूर्वी 2-3 टेबल झालेले आहेत, पण व्हिडिओ करता आले नाहीत. आता हा नेक्स्ट ऑर्डर आपल्याकडे एक चिकन फ्राय आणि एक एमटी थाळीची ऑर्डर आहे. या थाळीचा अळणी रस्सा बाकी होता, अळणी रस्सा भरून ही थाळी पिकअप होईल. हा अळणी रस्सा पण भरायला चालू केला आहे. हो, त्यानंतर ही नेक्स्ट ऑर्डर एक चिकन फ्राय आणि एक चिकन मसाला. ताटं तयार आहेत. एका ताटाला रोटी आहे आणि एका ताटाला चपाती. तर आज आपल्याकडं आलेले आहेत आपले एक यूट्यूब फॅमिली मेंबर. सर, तुम्ही याच्या अगोदर पण आला होतात?
हो, ह्याच्या आधी मी आता माझी तिसरी टर्म आहे, मी इथे आलेलो आहे जेवायला.
Kolhapurमधून इथे येत आहेत.
मी Kolhapurमधून येतो. माझं गाव ॲक्च्युली कापशी मादळ आहे.
हां.
हां, मी ह्या रूटनी रिटर्न जात असताना स्पेशली वळसा घालून मी या रोडनी जातो, आपल्या हॉटेलला जेवून जातो पुढे जाताना संध्याकाळी जेवायला.
आज सरांनी चिकन थाळी, यांनी पण चिकन थाळी घेतल्या. फक्त रिव्ह्यू पाहिजे होता मला. जेवण कसं वाटलं?
एकदम उत्कृष्ट आहे, घरगुती क्वालिटी आहे आणि स्पेशली तांबडा पांढरा रस्सा, मटन जे मसाला केलेला आहे फ्राय म्हणा, एकदम खूपच चांगली क्वालिटी आहे त्याची, आवडते खूप.
हां,
हां, आणि दरवेळी माझ्यासोबत नवीन नवीन मित्र असतात, त्यांना पण आवडते जेवण आपलं.
thank you. तसं <laughs>
आज मी नवीन आहे.
<laughs> आज नवीन आहे.
हो, तुम्हाला कसं वाटलं जेवण?
ओके, छान.
छान आहे ना? तर सरांना पाहिजे होती ॲक्च्युली बिर्याणी, पण कालसारखी आज पण बिर्याणी काही मिळाली नाही, संपली आहे आज बिर्याणी.
हां. हम्म, हम्म, हम्म.
आपण नेक्स्ट टाईम आपल्याला नक्की देऊ, काय अडचण.
नक्की, काय अडचण नाही, काय अडचण नाही. तेवढ्यासाठी स्पेशली येईन पुढच्या वेळी पुन्हा एकदा.
चालेल चालेल चालेल, नक्की.
हां, Thank you.
Thank you आल्याबद्दल. चालेल. मित्रांनो, रात्रीचे 11:30 वाजलेले आहेत. आपण लाईट बंद करणार आहोत आता, कारण आपलं जेवण वगैरे संपलेलं आहे. आपल्याकडं 3 ग्रुपचं बुकिंग होतं, ते तिन्ही ग्रुप एक 10-10 मिनटाच्या अंतरावरती सगळे एकदमच आले. आपल्याकडं स्टाफ नाही आहे, आतमध्ये लेडीज स्टाफ एकच आहे. त्यांची चपातीची ऑर्डर होती, फोन केला होता, तसं इन्फॉर्म केलं होतं, त्याच्यामुळे चपाती वगैरे बनवून ठेवलं होतं. त्याच्यामुळे आल्या आल्या त्यांना लगेच सर्व्हिस झाली, ताट झाली. एक 10-10 मिनटाचं अंतर तिन्ही ग्रुपमध्ये पडल्यामुळे सर्व्हिस व्यवस्थित गेली. थोडीफार कमी जास्त झालं कुठे, पण ते आपले रेग्युलर ग्राहक आहे, ॲडजस्ट करून घेतलं, समजून घेतलं. ॲडजस्ट करण्यापेक्षा मी असं म्हणेन की समजून घेतात ते. बाकी व्हिडिओ करायला मिळाले नाहीत, कारण आपल्याकडं माणसंच नाहीत आज कामावरती. एक फक्त लेडीज आहे, लेडीज स्टाफ जे मावशी आहेत त्या. बाकी आपला जो वेटर आहे तो आजारी आहे, त्याचं जरासं समजून घ्या. ॲक्च्युली तो काही दिवस अजून नाही येऊ शकत. आजारपण अंगावर काढलं की काहीतरी दुष्परिणाम होतात त्याचे, त्यापैकी काहीतरी झालेलं आहे. त्याच्यामुळे काही दिवस त्याला रिकव्हरी व्हायला अजून वेळ लागणार आहे. त्याच्यामुळे तो आल्यानंतर मग बघू. ग्राहक वगैरे इथून पुढे होतील नाही होतील माहिती नाही, कारण आता आपण जरी ग्राहक आलं तरी डिशमध्ये देऊ शकतो, शाकाहारी जेवण देऊ शकतो, फक्त मांसाहारी जेवण आपल्याकडे अवेलेबल नाही आहे आता. आज बिर्याणीसाठी आपले एक सबस्क्रायबर पण आले होते आणि त्याच्यानंतर एक 2 ते 3 फोन येऊन गेले मला बिर्याणीसाठी पार्सल पाहिजे होत्या. तर आज बिर्याणी बनवली होती, पण जसं की काल बऱ्याच ग्राहकांना बिर्याणी मिळाली नव्हती, त्याच्यामुळं बऱ्याच लोकांनी जसं बिर्याणी सकाळी मी ऑफर टाकली, परत आज 10% डिस्काउंटमध्ये ऑफर ठेवली होती, त्याच वेळेला मला फोन यायला सुरुवात झाली.
आणि 3 ते 4 ठिकाणी अर्धा किलो, 1 किलो अशी बल्कमध्ये ऑर्डर केली. त्याच्यामुळं जसं आलो ऑर्डर बनली पटदिशी, कारण 3 ते 4 जागी आपल्याला वेगळ्या वेगळ्या ऑर्डर बनवायच्या होत्या, त्याच्यामुळं गडबड होती आणि सगळ्यांना सकाळचीच ऑर्डर पाहिजे होती. त्याच्यामुळं पटदिशी ऑर्डर बनवून त्यांना ते पार्सल पोच केलं. पोच केलं म्हणजे घेऊन गेले. त्यामुळे ते असे बरेचसे व्हिडिओ मी आज केलेले नाही आहेत, कारण आपल्याला ग्राहक महत्त्वाचा आहे व्हिडिओपेक्षा. कारण सध्या बिझनेसवरती सगळं काही डिपेंड आहे. आपल्याला बिझनेस ग्रो करायचा आहे, त्याचबरोबर यूट्यूब चॅनल पण ग्रो करण्याचा प्रयत्न चालू आहे. पण जेवण वगैरे स्वतः बनवतो आपण, सगळे फॅमिली वगैरे आमची काम करते. आणि अशा वेळेला ज्यावेळी ग्राहकांना गडबड असते एखाद्या जेवणाची, ताटाची म्हणा किंवा एखाद्या ऑर्डरची, त्यावेळेला आम्ही व्हिडिओ टाळतो आणि आपण ती ऑर्डर जास्त म्हणजे बनवायला लवकर त्यांना द्यायला प्रयत्न करत असतो. त्यामुळे काही व्हिडिओ राहून जातात. त्यामुळे बरेचसे व्हिडिओ तुम्हाला जसं की मध्यंतरी कॉमेंट होती की बघितल्याशिवाय ते प्रूफ नाही होत, कमेंट म्हणजे समाधानकारक आपल्याला होत नाही म्हणतात. एखाद्या गोष्टीचं तुम्ही बोलता त्याला प्रूफ हा व्हिडिओ आहे आणि व्हिडिओ नसेल तर त्याला काहीच प्रूफ नाही. जसं की आज आपले सबस्क्रायबर आले होते, त्यांचा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला, म्हणजे त्यांना विचारलं, त्यांनी हा म्हटले. असे याच्या अगोदर पण बरेचसे आपले यूट्यूब फॅमिली मेंबर जेवायला आले, पण त्यांच्याशी व्हिडिओ बनवण्यासंदर्भात बोलणं झालं तर ते नाही म्हणतात, काही वैयक्तिक कारणं असतात. तसंही बरेचसे असे नाही म्हणतात. असे रिकाम्या वेळेला आपण त्यांना व्हिडिओ बनवण्यासाठी प्रयत्न करत असतो. ज्याचं त्याचं वैयक्तिक कारण असतं, जे बोलतात करा, त्यांचे मी व्हिडिओ नक्की बनवून देतो तुम्हाला. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर जे नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.